राम आणि श्याम नावाचे दोन मित्र होते. दोघेही एका गावात राहत होते आणि त्यांच्या मैत्रीचा गावात आदर्श दिला जात असे. दोघांमध्ये अतिशय घट्ट नातं होतं. ते नेहमी एकमेकाच्या मदतीला तयार असायचे. एके दिवशी त्यांनी जंगलात जायचं ठरवलं, पण दोघांना नवीन गोष्टीची आवड होती म्हणून ते निघाले. दोघेही जात होते, पण जात असताना त्यांच्या समोर एक वाघ आला. राम वाघाला पाहून खूप घाबरला, पण त्याने लवकर झाडावर चढून आपला बचाव केला. श्याम झाडावर चढू शकत नव्हता, त्यामुळे तो घाबरला. त्याने ऐकले होते की वाघ मेलेल्या माणसाला हात लावत नाही. त्याने स्वतःला ताबडतोब जमिनीवर फेकून दिले आणि वाघ जवळ आला तसा त्याने श्वास रोखून पडून राहिला. वाघाने श्यामचा वास घेतला, पण त्याला मेलेला समजून वाघ निघून गेला. वाघ गेल्यानंतर राम झाडाहून खाली उतरला आणि त्याने श्यामला विचारलं,
वाघ तुझ्या कानात काय सांगून गेला?
तेव्हा श्यामने उत्तर दिलं, वाघाने मला सांगितलं की खऱ्या मित्राची ओळख संकटात होते. जो मित्र संकटात सोडून जातो तो खरा मित्र नाही.